म्हणजे श्रावण महिन्यातच असते, जे शेतातले निघतात तर श्रावण महिन्यातच चांगले असतात. आणि जर एखाद्या बानं जर चांगलं सोयाबीनचं कुटाळ असेल, कोण घेणार आहे पुढाकार?
आईच्याकडं कर ना. आई आई करते.
अरे.
कोणीतरी केलं.
नमस्कार मित्रांनो, हॅलो, कशा सर्व मजेत असणार. तर आज आपला व्हिडिओ आहे रेसिपीवर आधारित. आणि रेसिपी कशाची आहे, काय आणलं काही आज?
मशरूम.
हां, तर हे बघा, अशा प्रकारचे मशरूम आहे, म्हणजे ते शेतातले आहे, जे घरच्या शेतातले असतात ना, घरच्या शेतातून आणलेलं आहे आईनं. आणि मशरूम म्हणतात आणि आमच्या इकडे गावरान भाषेत त्याला टेकोडे पण म्हणतात. तर तुमच्या इकडे कमेंटमध्ये सांगा काय म्हणतात. तर बघा अशा प्रकारचं हे बघा, हे जे लहान आहेत तर हे चांगले असतात, म्हणजे ताजे असतात, ताजे आणलेले. आणि हे जे असतात याला जवळपास 24 तास झालेले असतात, 12 तासाच्या वर झालेले असतात, 24 तास जवळपास. त्याच्यामुळे याचे जे असतात ते पाकळ्या अशा झालेल्या असतात तयार. आणि याच्यानंतर हे आता हे जे आहे तर हे खाण्याच्या काही कमी पडत नाहीत. हे बघा अशा प्रकारचे, तर हे खराब होतात लगेच, म्हणजे एका दिवसातच खाण्याची वस्तू आहे. जर एक दिवस जर लेट झालं तर हे दुसऱ्या दिवशी खाऊ शकत नाही, अशी ही रेसिपी आहे. आणि विशेष म्हणजे हे आहे आपल्या घरच्या शेतातले, म्हणजे जे आपण बाजारातून आणतो ते वेगळे असतात.
ते वेगळे असते.
ते मशरूम डायरेक्ट सिटीतने खूप जण मशरूमच म्हणतात, टेकोडे तर काही जण म्हणत माहितीही नाही आहे काय तर. आणि हे सर्व निसून घेतलेलं आहे ना, जवळपास 1 किलो टेकोडे आहेत जे मशरूम आहेत आईला सापडलेले. आणि म्हणजे शेतात गेली तेव्हाच दिसलं ना तुला?
हो.
तर आई शेतात गेली होती, घरच्या शेतात चक्कर मारायला किंवा फिरायला म्हणा,
फिरायला चक्कर मारायला गेली.
तर तेव्हा दिसले आईला. आणि राधिका, तू बघितले का याच्या आधी?
नाही.
तर राधिका असं म्हणणं तिने बघितलेलं नाही आहे आणि पहिल्यांदाच ते बघत आहे टेकोडे भाजीमध्ये. आणि हे बघितलं तुम्ही खराब कुठलं आणि चांगलं कुठलं, तर आहे हेच जे टेकोडे सांगितलं हेच आहे ते, फक्त एवढं आहे की याला 12 तासाच्या वर झालेले आहे
हो.
आणि याला 12 तास व्हायचे आहे, म्हणून हे अशा प्रकारचं ताजं दिसत आहे. आणि एका दिवसातच याचं फुल तयार होते. आणि इकडं निसलेलं सर्व खराब आहे.
ते खराब आहे, खराब झाले.
हां, याला चांगलं पहिले काय करायचं आहे?
धुवा लागते पहिले.
म्हणजे आणल्याच्या
आणल्यानंतर धुवायचे चांगले, ते अंधार अळ्या होतात नाहीत दांडीत, म्हणून निसून घ्यायचे.
अच्छा, कंदवा सांगितलं हे 24 तास आताच खायला लागतं, नाही तर मग अळ्या पडून खराब होते.
हो हो, अळ्या होतात.
तर त्यातनी चालूच असते. आणि हे ताजं पाहिलं असेल तुम्ही फ्रेशमध्ये, याला काढून दाखवा इकडेच थोडी.
हे
हां, ते दोन्ही फोड बघ, त्याला कसं बघायचं ते सांग.
फुटेला पूर्ण. आणि बघा असं बघा चेक करायचं त्याला. आता हे पूर्ण पांढरा फटक आहे, याच्यामध्ये अळी वगैरे नाही आहे, हे चांगलं आहे. आणि जर याच्यामध्ये थोडंसं जर पोकड निघालं, अळी निघाली तर ते निसून घ्यावं लागते. हे पण चांगलं आहे का बघ त्यामध्ये नाही काही.
चांगलं नाही.
आणि थोडंसं पिवळं जरी असलं तरी काढून टाकावं लागते, कारण हे पांढरं फटक असतात आणि पांढरं शुभ्र असतात चांगलं. तर चेक करणं चालू आहे. आणि दोघीपैकी आता कोणाचा नंबर लागणार आहे आज?
कोणी केलं सारखीच आहे.
कशी असते याची भाजी?
लसण जिरं उद्याचं आणि तिखट टाकायचं थोडं, हळद टाकायची, झालं.
तर राधिकाचं म्हणणं आहे
ठीक आहे पिले मी ठेवते.
हां, तर चालू आहे त्याचं दोघीजण कोण लागणार आता नंबर, ते जे समोर जाईल तेच समजेल. आता मलाही माहीत नाही कोण बनवणार आहे तर. आणि निसणं झालेलं जवळपास आता सर्व. तर चला बनवायची आहे का नाही? अरे दोघीपैकी कोणीच नाही बरं, कोणाच नंबर लागणार आहे?
घे ना, घे ना मग, घे ना. तूच कर ना.
आई बनवतो, मी नाही बनवली आज.
पायात कोणी केलं तर काय तर
अरे दोघीचं चालू आहे का बार? कोण बनवायचं पटकन, चला
कर कर, तूच बनव पटकन.
कर.
तुम्ही शिकवा आई मला आज
नंबर लावा पटकन. चल नंबर लावा. ते खराब आहे ना, खराब आहे तर राहू दे ते.
आई
ते काय आलं
तर पाहिलं असेल तुम्ही व्हिडिओमध्ये खराब कुठलं तर खराब दाखव एक वेळा जे दाखवलं त्यामध्ये.
शिकवत होती.
हे बघा आतमध्ये जे असतात असे पिवळे झालेले असतात, अळ्या असतात, खराब झाले असतात. ते पूर्ण चेक करूनच घ्यावं लागते, त्याच्यानंतर त्याला घ्यावं लागते.
भाजी दे ना बरं मुलशी. हा.
हां, तर अशा प्रकारचं असते. अरे काय आज कोण घेणार आहे पुढाकार?
आईच्याकडं.
कर ना.
आई आई करते.
अरे
कोणी तरी केलं तर काय फरक पडते बरं?
तर तिचं म्हणणं आहे की मी पहिल्यांदाच पाहिलेले आहे आणि पहिल्यांदा आज मी पाहणार आहे, जर उद्या जर आले तर मी करणार आहे.
पाहिलेले. मी आईच्याकडून शिकून घेतली.
तू सांग व्हिडिओमध्ये सर्वांना. बरेच जण म्हणतात तुझा आवाज येत नाही काय, तर तू पण सांग.
आई शिकवणार मला आता.
याच्या आधी केलं नाही ना तू, पाहिलं पण नाही.
नाही, पुढच्या वेळेला मी बनवणार.
ते कडक पाण्यात टाक उकळीचे.
तर घेतलेला आहे आता आईनं पुढाकार. आणि पाहिलं असेल हे जे आहे तर हे फुलं इथंच ठेवलेलं आहे, कारण ते
खालीच ठेव, खालीच घे.
पाणी खालीच
खराब आहे. तर फायनली दोघी जणी आता सपोर्ट करणार आहे एकमेकाला आणि दोघी जणी बनवणार आहे.
टाकेत पाणी.
आणि याची रेसिपी पण सांगणार आहे तुम्हाला कशी बनवतात तर. आणि पाहिलं असेल पहिले चांगल्या पाण्याने धुवून घेतलं, चांगल्या म्हणजे थंड पाण्यानं.
थंड.
आणि आता हे उकळीचं पाणी आहे कोमट, त्यातून धुवून घेत आई पूर्ण.
उकळीचं पाणी
म्हणजे राहिलं सुलं जर असलं थोडंसं अळी वगैरे तर ते मरून जाईल आणि वॉश होतील चांगलं.
ठेव कढई, कढई ठेवली.
आणि इकडे काय घेतलेलं सामान रेसिपीला?
लसूण घेतलेला आहे, त्याची पेस्ट करून घेतली.
लसूण पेस्ट, कांदा, चटणी, हळद, मीठ ते पण राहणारच आहे.
तिखट चांगलं तिखट. हो बस तेवढं तेवढंच.
आणि इकडं उंडा भिजवून ठेवलेला आहे पोळ्यासाठी.
तुझं चालू आहे. तर मी पण बरेच वेळा खाल्लेलं आहे आईच्या हातचे. तुम्ही जर पाहिलं असेल मागच्या वर्षी, म्हणजे एक वर्षच असते आणि विशेष म्हणजे श्रावण महिन्यातच असते. जे शेतातले निघतात तर श्रावण महिन्यातच चांगले असतात. आणि जर एखाद्या बानं जर चांगलं सोयाबीनचं कुटाळ असेल किंवा मग बुरशीचं असं ठिकाण असेल चांगल्या शेतामध्ये, तर तिथं पण निघतात, पण ते अचानक निघते. आणि विशेष म्हणजे जर तुम्हाला म्हणून सांगायचं असलं तर जे हे शेतामध्ये निघालेलं आहे आणि गावामध्ये निघालेले ते वेगळे असतात, कारण गावामधले जे निघतात ते खात नसतात आणि खायचं दूरच राहिलं, पण ते एक वेगळ्या प्रकारचं असते, त्याच्यामुळे ते कोणी बुरशी वापरत नाही. तर हे शेतातले असतात, चांगले असतात आणि आपलं म्हणजे जिथं कोणी व्यक्ती जाऊ शकत नाही अशा ठिकाणी निघतात. विशेष म्हणजे जाळ्याच्या ठिकाणीच निघतात, जिथं काटे आहेत, खूप सारी जाडी आहे, पाणी झिरपते त्या ठिकाणीच निघतात. तर झालेलं इकडं तयार रेसिपीचं तयारी. तर बघा अशा प्रकारची रेसिपी आहे याची. कारण विशेष म्हणजे जर सांगितलं त्याचं रेसिपी असं काही नाही आहे. तुम्ही साधं तेल चटणी मीठ टाकूनही फ्राय करू शकता, तुम्ही त्याला रश्श्याचंही करू शकता. आणि सर्वांना जवळपास आता जे आहे मशरूम खाल्ल्यासारखंच आहे. असे कमीत कमी लोक आहेत ज्यांना मशरूम खाल्लेलं नाही आहे किंवा मशरूमची भाजी बघितलेली नाही आहे. पण विशेष असते की गावरानीचं महत्त्व वेगळं असते आणि बाहेरचं जे आणलेलं असते म्हणजे दुकानामधून ते वेगळं असते. आणि तुम्ही पाहिलं असेल याचं जे आहे तर ते दिसायला पण थोडेसे खूप सारे वेगळे आहे आणि चवीला तर वेगळे आहेच, ते समजणार आहे तुम्ही जेव्हा खासाल तेव्हा, कारण आम्ही तर एक दोन वेळा आधी खाल्लेलं आहे आणि दाखवेल पण आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये. पण एक
पाणी टाकायचं का मग?
याला पाणी सुटतं.
हो.
तर पाहिलं असेल यालाच फ्रायच करावं लागते, कारण थोडंसं तेल चटणी मीठ हळद जे असते ते सर्व टाकून घ्यायचं आहे मटेरियल, थोडंसं उद्याचं तेलामध्ये, आणि त्याच्यानंतर लगेच त्याला जे असते आपण जे मिक्सिंग घेतलेलं आहे ते टाकावं लागतं फ्राय करायला.
आणि पाणी टाकायचं काम नाही त्याच्यामध्ये.
पाणीच पाणी.
जसं आपण भेंडीची भाजी करतो तशाच प्रकारे करावं लागतं. चवीनुसार मीठ द्यायचं.
आणि विशेष म्हणजे आज राधिका व्हिडिओमध्ये घेत आहे आणि ती पण बोलत आहे, एक विशेष आहे.
पण पुढच्या वेळेला मी घेणार.
बरं चालेल,
मी करून दाखवणार तुम्हाला भाजी कशा प्रकारे केली. आता हां, बोलणार पण.
आणि बोलणार पण तूच.
आणि हे याचं एक खासियत आहे की याला जास्त वेळ शिजू पण द्यायचं नसते, कारण किती वेळ शिजू द्यायला लागते याला?
तळते बघ.
5 मिनिटं.
जेमतेम 10 मिनटं.
हो.
आणि तेही आपल्याला थोडंसं दाबून बघायचं आहे किंचित, कारण ते जसं
आणि याच्यामध्ये पाणी टाकलेलं नाही आहे.
पाणी नाही टाकेल.
बघा, पाणी सुटलेलं आहे त्याला.
पाणी सुटते त्याला.
ठसकेबाज भाजी.
याला चांगलं करू शकता, जसं आधी सांगितलेलं आईनं, मसाला टाकूनही करू शकतात आणि साध्या प्रकारे पण करता येतात.
हम्म. म्हणजे सुके झाले ना?
आणि हां, सुके पण करता येतात तव्यावर. तव्यावर सुके वेगळे,
सुकी चांगलं लागते.
हो का?
हां,
हां.
सुके पण करता येतात.
पण ते तयार मावत नव्हते ना.
हां, असे पण. हां,
हां, अच्छा ठीक.
तयार मावत नव्हते ना.
जर 5-6 असले, छोटेसे असले तर त्याला तेल चटणी मीठ टाकून थोडंसं नाही तव्यावर पण फ्राय करता येतात.
हं. हा.
आणि ते पाणी चढून जाते तव्यावरचं, कढईमधलं पाणी जळत नाही ना, त्याच्यामुळे ते
हम्म.
हा.
रस्सा ऑटोमॅटिक सुटतो.
हा.
तर अशा प्रकारची रेसिपी आहे. थोडंसं 10 मिनिटं शिजू द्यायचं आहे त्याला आणि मग काढून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारचं नाही, तर अशा प्रकारचा हा शूट होता. नेमकेच आईनं केला आणि आज या व्हिडिओमध्ये राधिका पण बोलली, आई पण बोलली आणि मी पण बोललो.
<laughs>
ठीक आहे, सणाचं भाषण झालेलं आहे, कारण ते एक प्रयत्न आहे की बा आईला आणि राधिकाला व्हिडिओ कसा घ्यायचा.
हम्म.
तर तिचं म्हणणं होतं की ठीक आहे, म्हटलं आई बनवत आहे रेसिपी तर तू बघ आणि इकडं सांग. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर नक्की आपल्या चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा. फेसबुकला असेल तर फॉलो करा, फेसबुकची आयडी विजय वऱ्हाडे ब्लॉग. तर बघा, भेटू आपण पुढच्या शूटमध्ये, तोपर्यंत बाय बाय करा इकडं सर्वांना.
बाय.